कोरोना काळामध्ये कायदे व सुव्यवस्था भंग करणारे व विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्या तसेच नियमांचे पालन न करणाऱ्या विरुद्ध बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कारवाया खामगाव शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत झाल्या आहे. कडक निर्बंध कालावधीत सतर्कता आणि कारवाईत तत्परता दाखवीत खामगाव शहर पोलिसांनी एक जानेवारी ते एकतीस मे या कालावधीत तब्बल सात हजारपेक्षा अधिक वाहनांवर कार्यवाही करीत पंधरा लक्ष रुपयाचा दंड वसूल केला आहे. त्याचवेळी पालिका आणि पोलिसांनी संयुक्त कारवाईद्वारे विना मास्क आणि सोशल डिस्टन्सिंगच्या कारवाईच्या माध्यमातून दोन लक्ष साठ हजार रुपयाचा दंड वसूल केला आहे. पंधरा फेब्रुवारीपासून कोरोना संसर्गाचा उद्रेक वाढीस लागला होता. शहरासह ग्रामीण भागात महिन्याभरात कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढत होती. सध्या पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या कमी होत असल्याने काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. दरम्यान कडक निर्बंध कालावधीत विना मास्क फिरणाऱ्या सातशे सदोतीस जणांवर तर सोशल डिस्टन्सिंगचे पालन न करणाऱ्या अठ्ठेचाळीस जणांवर शहर पोलिसांनी कार्यवाही केली आहे. पालिका पथकाच्या मदतीने साधारणपणे पाच महिन्यांच्या कालावधीत तब्बल पंधरा लक्ष रुपयांचा दंड शासकीय तिजोरीत जमा केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात मोटर वाहन कायद्याच्या सर्वाधिक कारवाया खामगाव शहर पोलिसांनी केल्या आहेत. यामध्ये ट्रिपल सीट प्रवास, लायसन्स न बाळगणे, सोशल डिस्टन्स ठेवून प्रवास न करणे यासह विविध प्रकारचा दंड ठोठावला आहे. दोनशे त्रेसष्ट गुन्हे दाखल. कडक निर्बंध कालावधीत जीवनावश्यक वस्तूची दुकाने वगळता इतर व्यावसायिक दुकाने उघडणाऱ्या दोनशे सहासष्ट जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये सलून, कापड, झेरॉक्स, वाहने आणि इतर प्रकारच्या दुकानांचा समावेश आहे. या सर्व दुकानदारांविरोधात भादवी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर, आपत्ती व्यवस्थापन कायदा एकावन्न ब तसेच साथरोग अधिनियम तीन अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. कडक संचारबंदी काळातील गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलीस प्रशासनाने सुरुवातीपासूनच लक्ष केंद्रित केले. या कालावधीत मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करीत पंधरा लक्ष रुपयाचा दंड वसूल केला आहे, अशी माहिती खामगाव शहर पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी दिली आहे.
मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री अरविंद चावरिया साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार आणि श्री हेमराज सिंग राजपूत साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, मान्य श्री कोळी साहेब, S D P O Khamgaon यांनी वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण खामगाव शहरामध्ये रेग्युलर वाहतूक नियमन आणि त्यानंतर कोविड कोरोना विषाणूचा संसर्ग रोखण्यासाठी वेळोवेळी जिल्हा दंडाधिकारी यांनी निर्गमित केलेले आदेश यानुसार जवळपास एक जानेवारी ते तीस मेपर्यंत सात हजार सत्याहत्तर वाहन चालकांवर कारवाई करण्यात आलेली आहे आणि जवळपास चौदा हजार चौदा लाख एकोणसत्तर हजार नऊशे रुपयाचा दंड त्यांना करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या दोन्ही फेजमध्ये कोविड कोरोना विषाणू संसर्गाकरता जी कोविड नियमावली दा-, घालून दिलेली होती त्याचं उल्लंघन करणाऱ्या आस्थापनांविरुद्ध दोनशे सहासष्ट आस्थापनांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याचबरोबर विना मास्क फिरणाऱ्या सातशे सदोतीस लोकांवर कारवाई केलेली आहे. सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करणाऱ्या अठ्ठेचाळीस आस्थापनांवर खामगाव शहर पोलीस स्टेशन अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे.
मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.